एक महत्त्वाची बातमी आहे, Raj Thackeray मीरा रोड इथं जाणार आहेत. अठरा जुलैला Raj Thackeray मीरा रोड इथं जातील असं कळतंय. मराठी मोर्चा आणि घडलेल्या प्रकारावर Raj Thackeray मीरा रोडमध्ये दाखल होतील. रॅली तसंच सभा होऊ शकते का याबद्दलची चाचपणी सुरू असल्याचं कळतंय. मीरा रोडमध्ये जो जनक्षोभ उसळलेला होता त्यानंतर मनसेच्या मोर्चाला सुरुवातीला जो विरोध झाला आणि त्या विरोधाच्या नंतर मराठी माणूस रस्त्यावरती उतरलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray हे स्वतः मीरा रोडला जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि अठरा जुलैला Raj Thackeray मीरा रोडला जातील. तिथं गेल्यानंतर मग रोड शो असेल की सभा असेल याच्याबद्दलची स्पष्टता अजून आलेली नाहीये. पण निश्चितपणे गेल्या काही दिवसामध्ये भाषिक संघर्षाचं जे कुरुक्षेत्र बनलेलं आहे मीरा रोड आणि भाईंदरचा परिसर, या सगळ्या परिसरात राज ठाकरेंच्या एंट्रीनंतर नेमकी काय परिस्थिती निर्माण होते हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. दुसऱ्या बाजूला मराठी द्वेष्ट्यांकडून ज्या प्रकारची गरळ ओकली जाते त्याचा सुद्धा समाचार कसा घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
सरसंघचालक मोहन भागवत यांनी एका कार्यक्रमात केलेल्या विधानामुळे राजकीय चर्चा रंगू लागलेल्या आहेत. मोरोपंत पिंगळे यांच्या पंच्याहत्तरीची आठवण सांगत सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी सूचक विधान केलं. संघ कार्याचा वस्तुपाठ मोरोपंत पिंगळेंनी कसा घालून दिला याची आठवण सरसंघचालक मोहन भागवतांनी काढली. यावेळी बोलताना त्यांनी जेव्हा पंच्याहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावे असा असतो असं वक्तव्य केलं. पंच्याहत्तरीनंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असं संघ कार्याचा वस्तुपाठ मोरोपंत पिंगळेंनी घालून दिल्याचं सरसंघचालक मोहन भागवत म्हणाले. Moropant Pingale architect of Hindu resurgence या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला मोहन भागवत यांनी ही आठवण सांगितली. नागपुरातील वनामती सभागृहामध्ये संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी दिवंगत मोरोपंत पिंगळेंच्या जीवनावरील इंग्रजी पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होते. त्यावेळेला मोहन भागवतांनी हे वक्तव्य केलं आणि चर्चा सुरू झाल्या.
अभी पहले लोग पत्थर मार के देखेंगे कि सचमुच मर गया. मग ते असं म्हणाले, पचहत्तर वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ. पचहत्तर वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तो उसका अर्थ ये होता है की अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हमको करने दो. म्हणजे त्यांच्या गौरवाकरता गौरवाचा भाव मनात घेऊन सगळं होतं, त्याच्यात तो गौरव आपल्याला चिकटू नये ह्याची ते स्वतःच काळजी घ्यायची. आणि असा विनोदाचा सुरा चालून तो चिकटणारा गौरव सगळा सोलून बाहेर टाकायचा.
आर एस एस आणि माझं दूरदूरचं कुठलं नातं नाही, बीजेपीचं आणि माझं दूरदूरचं त्या ठिकाणी नातं नाही. आधी आर एस एस आणि बीजेपी याचं शंभर टक्के नातं आहे. असं ऐकलं जातं, नाही तर म्हणलं जातं की आर एस एसचे सगळेच, आर एस एस जे काय बोलेल ते भाजपचा कुठलाही नेता असेल ते ऐकतात. आता ते खरंच ऐकतात का नाही ऐकतात हे मला तरी माहीत नाही, पण येत्या काळामध्ये खास करून सप्टेंबरमध्ये नक्कीच आपल्याला कळणार आहे आर एस एसची जी ताकद ही त्या ठिकाणी भाजपमध्ये होती ती ताकद अजून आहे का नाहीये.
बातमी कोल्हापुरातून आहे. कोल्हापूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसेल अशी शक्यता आहे. समरजित घाटगे पवारांची साथ सोडण्याची चिन्ह आहे. शिवसेना किंवा भाजपमध्ये ते जातील आणि त्याची चाचपणी सुरू आहे अशी चर्चा आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या गेल्या दोन दिवसांमध्ये समरजित घाटगे यांनी गाठी भेटी घेतलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घाटगे पक्ष बदलण्याच्या तयारीत होते. शरद पवारांच्या पक्षाला मोठा धक्का बसेल अशी त्यामुळे शक्यता व्यक्त होते. समरजित घाटगे हे विधानसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा त्यांना भाजपतून तिकीट मिळत नव्हतं म्हणून ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात गेले होते. त्यावेळी ते असं म्हणाले होते की देवेंद्र फडणवीसांना मी सांगून जातो आहे, पण आता लगेचच विधानसभा झाल्यानंतर लगेचच ते पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर परत एकदा भाजपत किंवा शिवसेना शिंदे गटात येतील अशी शक्यता आहे. त्यांनी घाटी भेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे.